सोलापूर शहर आणि जिल्हा आणखीन एका अपघाताच्या बातमीने हादरून गेला आहे. सोलापूर शहराजवळील हैदराबाद रोड चंदनकाटा येथे रविवारी झालेल्या एस टी आणि दुचाकीच्या भीषण अपघातात महिला जागीच ठार झाली तर तिचा पती गंभीर जखमी झाला आहे. एस टी बस क्रमांक एम एच चाळीस सी एम साठ अठ्ठ्याहत्तर आणि दुचाकीची धडक होऊन हा अपघात झाला. मृत महिलेचे नाव शहेनाज महबूब शेख, वय चौतीस, राहणार कुंभारी, दक्षिण सोलापूर असे आहे. तर तिचा पती महबूब नबीलाल शेख, वय अडतीस, हा गंभीर जखमी झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे दाम्पत्य तांदूळवाडी येथील नातेवाईकांच्या लग्नानंतर दुचाकी क्रमांक एम एच तेरा ई एम एकतीस एकतीस वरून परतत असताना हैदराबाद रोड चंदनकाटा येथे हा अपघात घडला. मयत शहनाज यांच्या पश्चात पती, मुलगी आणि मुलगा असा परिवार आहे. जखमी महबूब यांच्यावर सध्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात नातेवाईकांची मोठी गर्दी झाल्याचे एकूणच पाहायला मिळाले.